मराठा आरक्षण राज्यात पुन्हा एकदा या विषयाची चर्चा सुरू झाली आहे. यावेळी कारण ठरतंय मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात केली आहे. आरक्षणाची मागणी घेऊन जरांगे 29 ऑगस्टला लाखो मराठा आंदोलकांसोबत मुंबईला येऊन धडकले. सध्या ते मुंबईतल्या आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला बसले. तसं पाहिलं तर राज्यात मराठा आरक्षणाची मागणी फार जुनी आहे, पण गेल्या 10 वर्षात या मागणीनं चांगलाच जोर धरलाय. जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या वर्षी मुंबईला कूच केलं होतं, पण सरकारनं आश्वासन दिल्यानंतर ते नवी मुंबईहून माघारी फिरले होते. यावेळी मात्र जरांगे पाटलांनी माघार घेतली नाही. त्यांनी आता सरकारला निर्वाणीचा इशाराच दिलाय. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटील यांच्यासोबत जेवढे मराठा आंदोलक आलेत त्यांनी सुद्धा हाच इशारा दिलाय. आम्ही महिनाभराची तयारी करून आलोय, आता आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही असं मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. जरांगे पाटलांच्या या आंदोलनानंतर आता एक प्रश्न पुन्हा विचारला जातोय, तो म्हणजे मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळू शकतं का? कारण मराठा समाजाला याआधी आरक्षण मिळालं होतं, मात्र ते कायद्याच्या चौकटीत टिकू शकलं नाही. आता जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळू शकतं का? हे आरक्षण मिळवण्यासाठी नक्की काय करावं लागेल? जर आरक्षण मिळू शकत नसेल तर जरांगे पाटील आंदोलनाच्या नावाखाली समाजाला फसवतायत का? सगळ्याचीच विस्तृत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी मनोज जरांगे पाटील यांची मूळ मागणी काय आहे ते पाहू. जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची. मराठा समाज हा आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. समाजाच्या विकासासाठी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं जावं असं त्यांचं म्हणणं आहे. आता सरकारनं मराठा समाजाला यापूर्वी कधीच आरक्षण दिलं नाही अशातला भाग नाही. 2016-17 दरम्यान जेव्हा हा मुद्दा तापला होता तेव्हा राज्य सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. गायकवाड आयोगाच्या शिफारसीनंतर 2018मध्ये महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं. पण या आरक्षणामुळे संविधानानं घालून दिलेली 50% मर्यादा ओलांडली जात होती. त्यामुळं या आरक्षणाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. न्यायालयात कायद्याच्या चौकटीत हे आरक्षण टिकू शकलं नाही, ज्यानंतर 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारचा मराठा आरक्षणाचा निर्णय रद्द केला. अशा प्रकारे सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं. जरांगे पाटलांच्या संघर्षाला सुरुवात झाली ती इथूनच. जरांगे पाटील यांना आता मराठा समाजासाठी कायद्यात बसणारं आरक्षण हवंय. त्यांच्या म्हणण्यानुसार हे आरक्षण त्यांना ओबीसी कोट्यातूनच मिळू शकतं. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण नको, समाजाला अन्य मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं जावं ही मनोज जरांगे पाटील यांची मूळ मागणी आहे. या मागणीसाठीच त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्यात सध्या ओबीसी समाजाला 19% आरक्षण आहे. मंडल आयोगानं महाराष्ट्रातल्या ओबीसी जातींची संख्या 360 इतकी नोंदवली होती, मात्र सध्या ही संख्या 350 आहे. मुस्लिमांमधल्या 37 जातींचाही ओबीसींमध्ये समावेश आहे. फेब्रुवारी 2024मध्ये महाराष्ट्र सरकारनं विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं विधेयक एकमतानं मंजूर केलं होतं.
पण जरांगे यांचा याला विरोध आहे. आम्हाला 10% आरक्षण नको, कारण ते कधीही रद्द होऊ शकतं. आम्हाला कायमस्वरूपी आणि हक्काचं आरक्षण हवं अशी जरांगेंची मागणी आहे. हे हक्काचं आरक्षण ओबीसी कोट्यातूनच मिळू शकतं, त्यामुळं मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा अशी जरांगेंची मूळ मागणी आहे. आता जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं असेल तर त्यासाठीचा मार्ग काय? तर यासाठीचा मार्ग म्हणजे मराठा समाजाला कुणबी दाखले मिळवून देणं, म्हणजेच मराठा आणि कुणबी हे एकच आहेत हे सिद्ध करणं. आता हे कसं करता येईल? मराठे आणि कुणबी एकच आहेत का? याचे पुरावे काय आहेत हे पाहू. ब्रिटिश प्रशासकीय अधिकारी रॉबर्ट when Russell यांनी त्यांच्या The Tribes and Caste of the Central Provinces of India या पुस्तकात कुणबी हा मराठा समाजाचाच असल्याचं म्हटलंय. मराठा समाज हा लष्करी सेवेत होता, पण त्यांचा उदय श्रमिक कुणबी वर्गातूनच झाला असण्याची शक्यता आहे. पण नेमकं कोणत्या काळात मराठा आणि कुणबी हे दोन समाज वेगळे म्हणायला सुरुवात झाली हे निश्चित समजलेलं नाही, असं या पुस्तकात म्हटलंय. मराठा आणि कुणबी समाज एकच आहे असा दावा नारायण राणे समितीनंही केलाय. या समितीच्या अहवालात म्हटलंय की महाराष्ट्रातला मराठा समाज हा शांततेच्या काळात नांगर घेऊन काम करत असे, पण युद्धाच्या काळात तो तलवार घेऊन लढण्यात पटाईत झाला होता. मराठा आणि कुणबी एकच आहेत हे संत तुकाराम महाराजांच्या अभंगातल्या एका ओळीतूनही स्पष्ट होतं. संत तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभे असतो मेलो. म्हणजेच देवा बरं झालं तू मला कुणबी केलं, उच्च जातीत जन्माला घातलं असतं तर मी फुकटचा अभिमान बाळगून मेलो असतो. तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या ओळींमधून त्यांचा जन्म कुणबी समाजात झाला होता हे स्पष्ट होतं. आता यावरून मराठा आणि कुणबी एकच आहेत हे कसं सिद्ध होतं? तर तुकाराम महाराज यांच्यानंतरच्या बहुतेक पिढ्या आपली जात मराठा अशीच नोंदवत आहेत. तुकाराम महाराजांचा मूळ वंश शिवकालीन मोरे घराण्यातला आहे. त्यांचे वंशज आजही मोरे हे आडनाव वापरतात. इतिहासात प्रसिद्ध असलेले जावळीचे मोरे हे स्वतःला पूर्वीपासून मराठाच म्हणतात. याचाच अर्थ कुणबी आणि मराठा हे एकमेकांना पर्यायवाचक आहेत असं म्हणता येतं. याबाबत ब्रिटिश सरकारच्या गॅझेटमध्ये काय उल्लेख आहे? तर प्रख्यात इतिहास संशोधक आणि माजी IAS अधिकारी विश्वास पाटील यांनी दावा केलाय की 1881 मध्ये ब्रिटिशांनी केलेल्या सर्वेक्षणात दिसून आलं होतं की महाराष्ट्रात त्यावेळी 31 लाख कुणबी होते. हे कुणबी म्हणजेच आजचे मराठा आहेत असं पाटील म्हणाले. या सर्वेक्षणाचं गॅझेट 1884 साली पब्लिश झालं होतं. ब्रिटिशांनी जेव्हा 1881 साली जनगणना केली होती तेव्हा सोलापूर जिल्ह्यात जनगणना फॉर्मच्या कॉलम 13 मध्ये सर्वच मराठ्यांची नोंद कुणबी मराठा अशी केली होती. 1884 मध्ये पब्लिश झालेल्या बेळगावच्या डिस्ट्रिक्ट गॅझेटमध्ये पान क्रमांक 126 वर कुणब्यांची व्याख्या ब्रिटिशांनी शेती करणाऱ्या मराठ्यांना कुणबीज कुळवाडी म्हणतात अशी केली आहे. कुणबी म्हणजे मराठाच असल्याची ऐतिहासिक नोंद सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या चिखलगोठण गावात सापडली आहे. या गावात मराठा आणि कुणबी एकच आहेत हे सिद्ध करणारी कागदपत्र मोडी लिपीमध्ये सापडली आहेत. या कागदपत्रांनुसार जाई कोम रामा बुर्लीकर हिचा मुलगा आनंदा रामा चौगुला यांच्या नावापुढं कुणबी म्हणजेच मराठा अशी 1889 सालची नोंद सापडली आहे. गावात 1889 मधल्या दोन नोंदी सापडल्या. त्यापैकी शेवटची नोंद कुणबी म्हणजेच मराठा असून त्यापुढील सर्व नोंदी मराठा अशाच आहेत. गावात 80 नोंदी सापडल्यात.
याचाच अर्थ ज्यांच्याकडे या नोंदी असतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतात. पण जर सरसकट आरक्षण मिळवायचं असेल तर त्यासाठी सगळे सोयरे हा पर्याय आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात केलेल्या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारकडून एक अध्यादेश काढण्यात आला होता. या अध्यादेशानंतर जरांगे यांनी आपलं आंदोलन स्थगित केलं होतं. या अध्यादेशात सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करण्यासाठी मनोज जरांगे आग्रही होते. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची मागणी करताना जरांगे यांनी कुणबी म्हणून नोंदी सापडणाऱ्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी केली होती. जरांगे पाटलांनी आईची जात कुणबी असेल तर ती जात मुलांना लावण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यासाठी सगळे सोयरे शब्दाच्या समावेशासाठी जरांगे पाटील आग्रही होते. आता सरकारनं काढलेल्या GR मध्ये काय म्हटलं होतं, तर सरकारनं काढलेल्या GR मध्ये सजातीय विवाह संबंधांमधून तयार होणाऱ्या नातेसंबंधाचा समावेश सगळे सोयरे यात केला जाणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळं कुणबी आणि बिगर कुणबी यांच्या विवाहाला सजातीय म्हणायचं का हा प्रश्न आहे. यात फक्त वडिलांकडच्या नातलगांचाच उल्लेख होता, जसं की वडील, आजोबा, पणजोबा. यात आई किंवा पत्नीकडच्या नातेसंबंधांचा उल्लेख नाही. त्यामुळं आईकडच्या नातलगांकडे कुणबी प्रमाणपत्र असलं तरी ते अर्जदाराला मिळेलच असं नाही. ही या GR मधली मर्यादा होती. सगळे सोयरेच्या या GR ला कायदेशीर मर्यादा असल्यानं तो कोर्टात टिकणं अवघड आहे. भारतात बहुतांश ठिकाणी पुरुषप्रधान कुटुंब व्यवस्था आहे. त्यामुळं मुला-मुलींना साधारणतः वडिलांची जात लावली जाते. आंतरजातीय विवाह झाले तरी आईची जात मुलांना मिळत नाही. त्यामुळेच कुणबी दाखले देताना सोयऱ्यांना म्हणजेच पत्नीकडच्या नातेवाईकांना हे दाखले देणं कायद्याच्या विरोधात जाईल. सरसकट पद्धतीनं जर वडील मराठा आणि आई कुणबी असेल तर मुलांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी कायद्याच्या चौकटीत राहून करता येत नाही. म्हणजेच सगळे सोयऱ्याच्या GR नंतरही सरसकट आरक्षण मिळणं अवघड आहे. आता जुन्या नोंदी आणि गॅझेट याचा विचार करता अधिकाधिक मराठा कुणबी सिद्ध होऊ शकतात. यासाठी राज्य सरकारनं निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. या समितीनं विविध गॅझेट्स आणि कागद नोंदींचा तपास करून या वर्षीच्या एप्रिल महिन्यापर्यंत 58,82,365 मराठा कुणबी नोंदी हुडकून काढल्या. या नोंदींच्या आधारे 8,25,851 लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं, ज्यानंतर त्यांचा OBC वर्गात समावेश करण्यात आलाय. शिंदे समितीची मुदत 30 जूनला संपली होती, पण त्यांना अंतिम अहवाल सादर करण्यासाठी राज्य सरकारनं 6 महिन्यांची म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. समितीचा अंतिम अहवाल सरकारला सादर झाल्यानंतर राज्य सरकार OBC प्रमाणपत्रांबाबत पुढच्या वर्षी निर्णय घेणार आहे. या समितीनं हैदराबाद गॅझेटियर्स तसंच बॉम्बे आणि सातारा गॅझेटियर्समधल्या नोंदींचाही शोध घेतला. आतापर्यंत सापडलेल्या एकूण नोंदींपैकी समितीला सर्वाधिक नोंदी अमरावती विभागात सापडल्या. समितीला अमरावती विभागात 25,74,369 नोंदी सापडल्या, तर नागपूर विभागात 9,04,976 नोंदी, नाशिक विभागात 8,27,465 नोंदी, कोकण विभागात 8,25,247 नोंदी, पुणे विभागात 7,02,513 नोंदी, तर छत्रपती संभाजीनगर विभागात फक्त 47,795 नोंदी आढळल्यात. मराठवाड्यातील मराठा समाजाकडे कुणबी असल्याबाबत वंशजांच्या नावे असलेली कागदपत्र किंवा निजामकालीन पुरावे नाहीत, त्यामुळं तिथं कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी येतात. आता याचा अर्थ काय, तर कायदेशीर मर्यादा बघता मराठा समाजाला सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र मिळणं अवघड आहे. त्यामुळेच जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट आणि सातारा गॅझेटमधल्या नोंदींनुसार कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. अशा प्रकारे मराठा समाजाला ओबीसी कोटातून आरक्षण मिळू शकतं. याबाबत राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून न्यायमूर्ती संदीप शिंदे 30 ऑगस्टला आझाद मैदानावरती जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते. यावेळी त्यांच्याशी बोलताना मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे असा अहवाल शिंदे समितीनं द्यावा अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली. यावर शिंदे समितीकडून 6 महिन्यांचा वेळ मागण्यात आलाय. मात्र मराठा समाजाला कुणबी घोषित करा, त्याशिवाय इथून उठणार नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. तर हैदराबाद गॅझेट संदर्भात तत्वतः मान्यता मंत्रिमंडळानं दिली असल्याची माहिती शिंदे समितीनं दिली आहे. यावर शरद पवारांनी सुचवलेला मार्ग म्हणजे घटना दुरुस्तीचा आहे. तमिळनाडूमध्ये 72% आरक्षण होऊ शकतं, तर घटनेत बदल करता येऊ शकतो. घटनेत दुरुस्ती करण्याची भूमिका घेतली तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो असं शरद पवार म्हणाले. सध्या तरी मराठा आरक्षणावर तोडगा निघालेला नाही. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण पाहिजे या मागणीवरती जरांगे ठाम आहेत. मराठा म्हणजे ओबीसी असं घोषित करा अशी त्यांची अट आहे. आता याबाबत सरकार काय निर्णय घेतं, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळतं की शरद पवार यांनी सांगितल्याप्रमाणे घटना दुरुस्तीचा मार्ग काढला जातो हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.